तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना अभिवादन. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनमोल विचार क्रमांक सात आपल्याकडे मी प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड बोलतो आहे. बांधवांनो आणि भगिनींनो, ज्यांनी आपल्या आपणास सर्व समाजाला या भारतीयांना राज्यघटना लिहून सर्वांना अधिकार दिले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. घटना लिहिण्यासाठी जवळजवळ दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस लागले आणि घटना तयार झाली. आपल्याला स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये मिळालं आणि त्यानंतर एकोणीसशे पन्नासपासून ही घटना या देशामध्ये लागू झाली. आणि म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या घटनेचे शिल्पकार म्हणून समजतो आणि सर्वांनी मान्य केलेलं आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या अनमोल विचारात काय म्हणतात ते आपण शांत चित्ताने ऐकावं अशी मी विनंती करतो आहे. आम्ही लोकांच्या धार्मिक भावना विचारात घेणार नाही. बाबासाहेब आपल्या अनमोल विचारात काय म्हणतात तर आम्ही लोकांच्या धार्मिक भावना विचारात घेणार नाही असा धर्मनिरपेक्ष राज्याचा अर्थ नाही. धर्मनिरपेक्ष राज्याचा अर्थ असा आहे की ही संसद कोणावरही कोणताही एखादा धर्म लादणार नाही असं बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे. आपली घटना हेच एक बंधन मान्य करते असा विचार बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला आहे. आणि म्हणून बांधवांनो, आपण भारतीय घटनेचं वाचन केलं पाहिजे, हक्क आणि कर्तव्याचं वाचन केलं पाहिजे अशी मी विनंती करतो की आपण वाचन करावं, ज्यांनी केलं नसतं त्यांनी करावं आणि भारतीय राज्यघटना हे पुस्तक विकत घेऊन ते अभ्यास करावा असं मला वाटतं आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना जय संविधान, जय भारत, जय भीम.
हे चॅनल सबस्क्राईब करावं. खाली बेल बटन आहे, त्याला टिक करावं. बेल बटन पुश केलं, दाबलं की ते सबस्क्राईब होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, कॉमेंट्स पण करावे आपले. आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे यासाठी आपण ते शेअर करावा व्हिडिओ. तसेच या चॅनलवरून विविध विचारवंतांचे विचार, चर्चा आपण प्रसारित करत असतो. आपलेही काही विचार असतील तर पाठवा, ते चॅनलवरून प्रसारित करू. आणि सर्वांपर्यंत ते विचार गेले पाहिजेत म्हणून आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आजपर्यंत या चॅनलवरून एकशे साठपेक्षा जास्त विचार व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. तर सबस्क्राईब करा.